जिल्हा परिषद निवडणूक कार्यक्रम जाहीर, असे आहे नियोजन. गेल्या 3 वर्षापासून अधिक काळ रखडलेल्या ग्रामीण भागातील महत्त्वाच्या असणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाची तयारी सुरू करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा गट आणि गणाची प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या 2022च्या जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमातील दुरुस्तीनुसार प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे जास्तीत जास्त 75 तर कमीत कमी 50 गट राहणार आहेत. त्या त्या ठिकाणी असणाऱ्या लोकसंख्येच्या प्रमाणात हे गट निश्चित करण्यात येणार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रत्येक गटात किमान 45 ते 50 हजार लोकसंख्या राहणार असल्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात झेडपीच्या 75 जागा तर पंचायत समितीचे 150 गण असणार आहेत. गेल्यावेळी 73 गट आणि 146 गण होते, परंतु यंदा कर्जत आणि जामखेड तालुक्यात प्रत्येकी एक गट वाढला आहे. त्यामुळे यंदा जिल्हा परिषदेला 75 गट आणि पंचायत समितीला 150 गण राहणार आहेत. 14 जुलैपासून प्रभाग रचनेचा कार्यक्रम सुरू होणार असून 18 ऑगस्ट 2025ला अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी निवडणूक आयोगासमोर ते ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील.